KDMC च्या पाईपलाईन मधून चोरून पाणी वापरणाऱ्या सर्व्हिस सेंटरवर पालिकेची कारवाई. 3 महिन्यात लाखो लिटर पाणी चोरी. खडकपाडा पोलीस ठाण्यात सर्व्हिस सेंटर मालकासह चालकावर देखील गुन्हा दाखल. KDMC च्या पाईपलाईनमधून बेकायदेशीररित्या टॅपिंग करत चोरून पाणी वापरणाऱ्या सर्व्हिस सेंटरच्या मालकासह चालकाविरोधात KDMCच्या अधिकाऱ्याने कारवाई करत खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. शहाड मोहने रोड येथील A1 washing सेंटरमध्ये गेल्या काही महिन्यांपासून KDMCच्या पाण्याच्या पाईपलाईनमधून अनधिकृतपणे नळ जोडणी घेत पाणी चोरी सुरू असल्याची माहिती KDMCच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे KDMCच्या अधिकाऱ्याने घटनास्थळी धाव घेत शहानिशा दिली. या सर्व्हिस सेंटरमध्ये चोरून पाणी वापरले जात असल्याचे निदर्शनास आले. गेल्या 3 महिन्यापासून ही पाणी चोरी सुरू असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी KDMC अधिकाऱ्यांनी खडकपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. पोलिसांनी या प्रकरणी A1 service सेंटरचे मालक व चालक या दोघांवरही गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.